दिनांक तेवीस जानेवारी दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय तिसरा कर्मयोग ओवी क्रमांक एक ते तीस. सार्थ श्री ज्ञानेश्वरी कर्मयोग. अर्जुन उवाच, ज्यायसी चेत कर्मस्ते मता बुद्धिर्जनार्दन तत्किं कर्मणि घोरे मा नियोजयसि केशवः. मग ऐका अर्जुन म्हणितले, देवा तुम्ही जे वाक्य बोलिले ते निके म्या परिसले कमळापती. तेथ कर्म आणि कर्ता उरेची ना पाहता, ऐसे मत तुझे श्री अनंता निश्चित जरी. तरी माते केवी श्रीहरी मनसी पार्था संग्रामु करी. ये लाजसी ना महाघोरी कर्मी होता. हागा कर्म तूची अशेष निराकारसी निशेष. तरी मज करवी हे हिंसक का करविसी. तरी हेची विचारी ऋषिकेशा तू मानु देसी कर्मलेशा. आणि ऐसनी हे हिंसा करवी तू आसी. व्यामिश्रेणेव वाक्येन बुद्धी मोहयसीव मे. तदेकं वद निश्चिंत येन श्रेयोमपान्युमा. देवा तुवाची ऐसे बोलावे तरी आम्ही नेनती काय करावे. आता संपले मनपा आगवे विवेकाचे. हागा उपदेशु जरी ऐसा तरी अपभ्रंशु तो कैसा. आता पुरला आम्हा दिवसा आत्मबोधाचा. वैद्यु पथ्य वारुनी जाये मग जरी आपणचे विष सुये तरी रोगिया कैसे निजिये सांगे मज. जैसे आंधळे सुईजे अव्वांटा का माजवन दीजे मर्कटा तैसा उपदेशु हा गोमटा ओढवला आम्हा. मी आधीची काही नेने वरी कवळिलो मोहे येणे. श्रीकृष्णा विवेक या कारणे पुसिला तुझ. तव तुझी एक एक नवाई एत उपदेशा माझी गोवाई तरी अनुसरलिया काही ऐसे कीजे. आम्ही तनु मनु जीवे तुझी या बोला ओटंगावे आणि तुवाची ऐसे करावे तरी सरले म्हणो. आता ऐसिया परी बोधिसी तरी निके आम्हासी करिसी. एत ज्ञानाची आस कायसी अर्जुन म्हणे. तरी ये जाणीवेचे किरसरले परी आणिक एक असे झाले जे चित्थिते हे ढवळले मानस माझे. तेवेची श्रीकृष्णा हे तुझे चरित्र काही नेनिजे जरी चित्त पाहसी माझे ए निमिषे. ना तरी झकवी तू आहायसी माते की तत्वची कथिसी ध्वनिते तू अवगमित आहे निरुते जाणवेना. म्हणून आयके देवा हा भावार्थ तू आता न बोलावा मज विवेकू सांगावा मराठाजी. मी अत्यंत जड असे परी ऐसे आहे निके परियसे. श्रीकृष्णा बोलावे तुवा तैसे एकनिष्ठ. देखे रोगा ते जिनावे औषध तरी देयावे परी ते अतिरुच्च व्हावे मधुर जैसे. तैसे सकळार्थ भरित तत्व सांगावे उचित परिबोधे माझे चित्त जयापरी. देवा तुझ ऐसा निजगुरु आज आरती धनी का न करू एत भिडकवनाची धरू तू माया आमुची. हागा कामधेनूचे दुबते दैवे जाले जरी अर्पेते तरी कामनेची का ते ते वाणी कीजे. जरी चिंतामणी हाता चढे तरी वांछेचे कवन साकडे का आपुलेनी सुरवाडे इच्छावे ना.
देखा अमृत सिंधू ते ठाकावे, मग तहानाची जरी फुटावे, तरी सायासू का करावे मागील ते. ऐसा जन्मांतरी बहुती उपासिता श्री लक्ष्मीपती, तू देवे आजी हाती झालासी जरी, तरी आपुलिया सवेशा कान मागावासी परेशा, देवा सुकाळू हा मानसा पाहला असे. देखे सकळार्थीचे जियाले, आजी पुण्य यशासी आले, हे मनोरथ झाले विजयी माझे. जी जी परममंगळधामा, सकळ देव देवतोत्तमा, तू स्वाधीनु आजी आम्हा म्हणोनिया. जैसे मातेच्या ठाई अपत्या अनवसरो नाही, स्तन्या लागून पाही जिया परी, तैसे देवा तू ते पुसी जतसे आवडे ते, आपुले निआर्ते कृपानिधी. तरी पारत्रिकी हित आणि आचरिता तरी उचित, ते सांगे एक निश्चित पार्थू म्हणे. अर्थ. मग अर्जुन म्हणाला, एका देवा तुम्ही जे काही बोलतात ते हे कमलापती मी चांगले ऐकले. अनंता, त्या ठिकाणी कर्म आणि त्याचा कर्ता हे उरतच नाही. मग हेच जर तुझे निश्चित मत असेल तर मग अर्जुना तू युद्ध कर असे मला का म्हणता? मला या मोठ्या घोर कर्मामध्ये घालताना तुम्हाला काही लाज वाटत नाही का? अहो, तुम्ही सर्व कर्माचा निषेध करता, तर मग हे हिंसात्मक कर्म माझ्याकडून तुम्ही का करवतोस? ऋषिकेशा, तुम्हीच विचार करून पहा. तुम्हीच कर्माला मान देता आणि माझ्याकडून एवढी मोठी हिंसा करविता. देवा, तूच असे असंबंध बोलू लागलास तर आमच्यासारख्या अज्ञानी माणसाने काय करावे? आता या जगातून विवेक नाहीसा झाला आहे असे म्हणानास. अरे, याला जर उपदेश म्हणायचे तर मग भ्रम उत्पन्न करणारे भाषण याहून वेगळे ते काय राहिले? आता आमची आत्मबोधाची इच्छा चांगलीच पुरली आहे म्हणायची. वैद्याने रोग्याला प्रथम पथ्य सांगावे आणि त्यानेच रोग्याला विष दिले तर तो रोगी कसा वाचावा मला सांग. आंधळ्याला आडमार्गाला लावावे अथवा माकडास मादक परत पदार्थ पाजावा, तसा मला तुझा हा उपदेश फार चांगला लाभला आहे. आधीच मला समजत नाही, त्यात भ्रमाने मला घेरले आहे. म्हणून श्रीकृष्णा तुला सारासार विचार पुसला, पण तुझे एक एक पाहावे तो सर्वच आश्चर्य. इकडे उपदेश करतोस आणि घोटाळ्यात टाकतोस. आपल्या अनुयायांशी असे तू का वागतोस? आम्ही शरीर मन व जीवाने तुझ्या शब्दावर विसंबून राहावे आणि तूच असे वागावे, मग सगळे संपलेच म्हणायचे. आता याप्रमाणे जर तू उपदेश करणार असशील तर मग आमचे चांगलेच कल्याण झाले म्हणायचे. आता मी इथे ज्ञानाची आशा कशी धरावी? ज्ञान मिळणे दूरच राहिले, उलट माझे स्थिर असलेले मनच गडबडले. कृष्णा, तुझे हे चरित्र काही समजत नाही किंवा या निमित्ताने तू माझी परीक्षा घेतोयस का, अथवा तू आम्हाला फसवीत आहेस किंवा गूढार्थाने तत्वज्ञान सांगितले आहेस, हे विचार करून पाहिले तरी निश्चित असे काही समजत नाही. एवढ्याचसाठी देवा, एक हा उपदेश असा गूढार्थाने सांगू नकोस. मला तो विचार माझ्या भाषेत मला समजेल असा सोपा करून सांग. मी अतिशय मंदबुद्धी आहे, मला तो विचार माझ्या भाषेत समजेल असे सांग. परंतु श्रीकृष्णा, अशाही मला चांगले समजेल असे एक निश्चयात्मक सांग. हे पहा, रोग नष्ट करण्याकरता औषध तर द्यावे, पण ते औषध जसे अतिशय रुचकर व गोड असावे त्याप्रमाणे सर्व अर्थाने भरलेले योग्य तत्व तर सांगावे, पण ते असे सांगावे की जेणेकरून माझ्या बुद् मनाला बुद्धीला निश्चित कळेल. देवा, मला आज तुझ्यासारखा गुरु मिळाला आहे, तेव्हा आज मी माझ्या इच्छा तृप्त का करू नये? तू आमची आई आहेस, तर मग भीड कोणाची धरायची? अहो, दुपत्यासाठी गाय आणली, ती कामधेनू निघाली, तर अशा प्रसंगी हवे ते मागण्यास कमी का करावे? चिंतामणी जर हाती लागला तर मग हवी ती वस्तू मागण्याची अडचण का वाटावी? आपल्याला हवी ती इच्छा का करू नये? पहा, अमृताने भरलेल्या सागराजवळ यावे आणि तहानेने तडफडावे, तर मग तेथपर्यंत येण्याकरता श्रम करून घेऊन का पोचावे? तसे श्रीकृष्णा, अनेक जन्मी तुझी सेवा केल्यामुळे तू आज भाग्याने आम्हाला भेटला आहेस. तर मग हे परमेश्वरा, आपल्या इच्छेला येईल असे तुझ तुझ्याजवळून का मागून घेऊ नये? देवा, माझ्या मनातील हेतू संपूर्ण सफल करून घेण्याची ही वेळ आहे. माझे सर्व मनोरथ पूर्ण झाले. आज माझे पूर्व पुण्य सफल झाले. माझ्या मनातील हेतू आज तडीस गेला आहे. कारण सर्व मंगल्याचे स्थान असलेले हे देवाधिदेवा श्रीकृष्ण, तू आपणास आम्हा भक्तांच्या स्वाधीन केले आहेस. जसे लहान मुलाला स्तनपान करण्यास आईचे ठिकाणी वेळ अवेळ असे काहीच नसते, तसे हे कृपानिधी देवा, मी आपल्या इच्छेला येईल त्याप्रमाणे तुला वाटेल ते विचारित आहेत. तर मग परलोकी कल्याणकारक आणि इहलोकी आचरण्यास योग्य असे जे असेल ते एक मला निश्चित करून सांग, असे अर्जुन श्रीकृष्णास म्हणाला. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.